श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कर्माला भिणाऱ्या माणसांनी त्या माणसांचं जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. विचार जर केला, जे लोक कर्माला घाबरतात, काम करण्याला घाबरतात किंवा निष्क्रिय राहतात, त्यांच्या आयुष्यात जगण्याला अर्थ नाही आहे. ज्याप्रमाणे एखादं कार्य आहे, एखादं काम कोणी सांगितलं तर त्या कामाला बघा, त्या कार्याला सामोरं गेलं पाहिजे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कर्माला भिणाऱ्या माणसांनी बघा, कोणतंही काम करण्याचा विचार जेव्हा आपल्या मनामध्ये येत असतो, पण ते काम करायला आपण घाबरत असतो आणि त्या कर्मापासून आपण दूर पळतो. आयुष्यात कोणतीही गोष्ट जेव्हा आपण करायची असते तेव्हा त्याचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीवर आपण ठाम असणं गरजेचं आहे. आपण प्लॅनिंग करतो ना, प्लॅन करत असताना, नियोजन करत असताना मग ते फक्त कागदावर लिहून ठेवलेलं ते काम पूर्ण होईल का? नाही आहे. त्यासाठी मेहनत करावी लागेल, प्रयत्न करावे लागतील. म्हणजेच काय, आपण कर्माला कसं घाबरतो याचं उत्तम उदाहरण समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. आता अभ्यास करायचा आहे तेव्हाच आपण परीक्षेत पास होणार ना. ओके, दररोज शाळेत जातोय, दररोज ट्युशनला, क्लासला आपण जात आहोत, परंतु जर आपण अभ्यासच केला नाही, वाचन केलं नाही, दिलेला बघा गृहपाठ असेल, वर्गपाठ असेल, तो जर आपण केला नाही, फक्त वेळापत्रकानुसार आपण टाइम टेबल पाहिलं, कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे, कोणत्या दिवशी कोणतं लेक्चर आहे, तेच फक्त पाहिलं आणि बघा प प्रत्यक्षात आपण शाळेमध्ये कधी अभ्यास केला नाही, घरी कधी अभ्यास केला नाही, कारण आपल्याला अभ्यास करणं खूप कठीण हो म्हणजे वाटू लागलं. कारण का, अभ्यासाचा कंटाळा. जेव्हा आपल्याला आई वडील प्रत्यक्षपणे सांगायचे की बाबा अभ्यासाला बस, तेव्हा बघा आपला मन अभ्यासामध्ये नव्हतं लागत. परंतु कुठे बाहेर सांगा बघा, आपण लगेच म्हणजे आपण अभ्यासाला घाबरलो, कारण ते प्रश्न आपल्याला अवघड वाटू लागले, आपल्याला गणित सोडवायला भीती वाटू लागली, आपण स्वतःहून ती भीती बघा प्रत्यक्षात ज्यावेळी एखादा विषय असतो तो आपल्याला विषय हार्ड का वाटतो, कठीण का वाटतो, त्या विषयाची भीती का वाटते? कारण त्याचा आपण सराव केला नाही. जर आपण सराव केला तर नक्कीच आपण एक दिवस बघा प्रत्यक्षपणे त्यामध्ये यशस्वी होणार, एवढं मात्र निश्चित. जर आपण सातत्याने वाचत राहिलो, अभ्यास करत राहिलो, मनन केलं त्याचं, तर प्रत्यक्षात आपण बघा त्या परीक्षेला सुद्धा सामोरं जाऊ. मग परीक्षा आली की आपल्याला घाम फुटतो, अरे आता प्रश्न कुठले येतील, काय येतील, कसे विचारतील, आपल्या पुढे कोण बसणार आहे, मागे कोण बसणार आहे. बघा परीक्षेला आपण विचार करतो ना, मागे पुढे आपल्या हुशार कोणीतरी यायला हवं, म्हणजे मी त्याचा पेपर किंवा तिचा पेपर उतरवून लिहीन, बरोबर की नाही? म्हणजे आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो. परंतु आपण कर्माला घाबरलो, आपण स्वतः परीक्षा असल्यामुळे अभ्यास करायला सुद्धा घाबरलो. म्हणून समर्थ म्हणाले जगण्याला अर्थ केव्हा आहे? दुसऱ्यांची कॉपी करून, दुसऱ्यांचा सेम पेपर उतरवून जर आपल्याला चांगले मार्क मिळाले, परंतु आपण आयुष्यामध्ये सक्सेस नाही होणार. त्याला प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपल्या देहालाच माहिती आहे की आपण पेपर कसे सोडवले, बरोबर की नाही? परंतु जर विचार केला तर मनुष्य देह स्वतःचं सोडून दुसऱ्यांचं वाकून पाहायला जात असतो. ज्याप्रमाणे आपला देह घाबरत असतो, एखादी बघा नवीन सायकल घेत घेण्याचं ठरवलं, परंतु आपण नवीन सायकल घेतली की आपण त्या सायकलीचं पूजन करत असतो, चांगली गोष्ट आहे. परंतु चालवताना बघा कधी आपण चालवलेली असते पण परंतु आपल्याला बॅलन्स येत नाही, इकडे तिकडे आपल्याला तोल जातो. मग आपण आता नवीन सायकल तर घेतलेली आहे, मग तिला फक्त पुसून ठेवली तर आपल्याला चालवता येईल का? नाही आहे, तिला चालवली गेली पाहिजे, बरोबर की नाही? नुसतं पुसून धुवून ठेवली तर काहीच उपयोगाची नाही आहे. आपल्याला ती चालवता आली पाहिजे, परंतु आपला बॅलन्स जातो, त्यामुळे आपल्याला भीती वाटत असते की बाबा रस्त्यावर नेणं, ज्याप्रमाणे आपला देह घाबरत असतो म्हणजे कर्माला. समर्थ म्हणाले कर्म आहे ना, काम आहे, ते आपल्याला करता आलं पाहिजे. जर आपण असं विचार करत गेलो की बाबा प्रवास करताना पुढे काय प्रसंग घडला, मग मग आपण काय बाहेर पडायचं नाही का? समर्थ म्हणाले प्रसंग आहेतच, प्रसंग कोणाला नाही आहेत, प्रसंग सर्वांनाच आहेत, म्हणून काय घरात बसून राहायचं का? नाही आहे. आपल्याला जे जे कर्तव्य काम आहे ते आपल्याला पुढे बघा आपल्याला सादर करायलाच लागणार आहेत.
समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपल्याला जी भीती वाटत असते ना, ती भीती आपल्याला घालवायची. जो आपल्याला दडपण आहे, जो आपल्याला बघा आपला देह जो घाबरत आहे, त्या घाबरण्याला अर्थ केव्हा उरतो? बघा, विचार जर आपण केला, घाबरण्यामध्ये संपूर्ण आयुष्य निघून गेलं तर जगण्याची किंमत शून्य आहे. कितीही जरी लाख मोलाचा देह असला तरी कर्तव्य शून्य आहे ना. मग या देहाची किंमत केव्हा प्राप्त होईल? जेव्हा तुम तुमचा देह, आपला देह हा जेव्हा एखादा कर्तव्य, एखादा काम उत्तम प्रकारे करेल तेव्हाच ना. म्हणून बघा, उत्तमाचा भाग दिलेला आहे. फळाची चिंता न करता केवळ कर्मावर लक्ष केंद्रित करा, कारण आपले कर्मच आपली खरी ओळख आहे आणि म्हणूनच कर्मानेच मनुष्य देह महान ठरत असतो. ज्याप्रमाणे कर्म आणि फळाची चिंता, त्याबद्दल कर्माला येणाऱ्या मनुष्य देहाने कर्माचं महत्त्व काय आहे? कर्म ही मनुष्य देहाचं कर्म, त्याचप्रमाणे जसे तुम्ही कर्म कराल त्याप्रमाणे फळाची बघा जी गोडी आहे ती तुम्हाला चाखता येणार आहे. त्यामुळे जीवनात यशस्वी होण्यासाठी आपलं काम काय आहे? ज्ञानाशिवाय जशी भक्ती आंधळी असते तशी भक्तीशिवाय ज्ञान कोरडं असतं आणि कर्म केल्याशिवाय ज्ञानभक्तीस अर्थ नाही. हे ज्ञान आणि भक्ती यांचा एकत्रित अर्थपूर्ण अनुभव आहे, जेणेकरून आपले कर्मच आपली ओळख आहे. आणि ज्याप्रमाणे बघा कर्माच्या सकारात्मक परिणामांच्या विरुद्ध नकारात्मक दृष्टिकोन म्हणजे काय, आपण जर सकारात्मक दृष्टीने विचार जर केला तर लोक आपल्याला नकारात्मक गोष्टी सांगून ते काम करण्यास बघा प्रत्यक्षपणे टाळाटाळ करतील की आपल्याकडून ते काम होऊ नये यासाठी आपण बघा आपल्याला ते फसवतील. परंतु आपण तिथे सावध राहणं गरजेचं आहे. आपण जे नियोजन केलेलं आहे, प्लॅन केलेला आहे, त्यावर आपण प्रत्यक्षात बघा लोकांनी सांगितलेल्या शब्दांवर विश्वास न ठेवता आपण आपल्या देहावर, स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कारण मनुष्य देहाचं कर्म, ज्याप्रमाणे मनुष्य देह जन्माला आलेला आहे, स्वतःच स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, स्वतःचं जे कर्म आहेत त्या कर्मानुसारच फळं मिळणार आहेत. तो लोकांच्या बोलण्यावर आपण विश्वास ठेवण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर जर आपण विश्वास ठेवला ना तर जगण्याला खरी मजा येईल आणि जगण्यातला खरा आनंद पाहायला मिळेल. म्हणून आपण फळाची चिंता करत बसायची नाही आहे.
आपण रोपं लावायचे, झाडं लावायचे, त्या झाडांमध्ये बघा केव्हा फळ येईल, कसं फळ येईल त्याचा तोची जाणे, परंतु आपण लावलेले आहेत ना, तर नक्कीच त्या झाडावर फळं आल्याशिवाय राहणार नाही. हा दृष्टिकोन आपला सकारात्मक असणं गरजेचं आहे. लोकं बोलतील, अरे झाडे लावून काय करणार आहेस, कधी येतील ना कधी नाही. चालेल, लावलीत ना नक्कीच त्याचं आपल्याला फळ हे आज ना उद्या पाहायला मिळणारच आहे. फक्त विश्वास आपला कमी होता कामा नये. जे काम आपण करत आहोत ते काम विश्वासतेने आणि कोणावर अवलंबून न राहता जर आपण कार्य करत गेलो तर त्या फळा त्या कार्याला बघा, जसं आपण सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहोत त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच पाहायला मिळणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, कर्माला भिणाऱ्या माणसांनी आणि माणसांना त्या जगण्याला काहीच अर्थ उरत नाही. जय जय रघुवीर समर्थ.